Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त 14 एप्रिल रोजी जन्मदिवसाच्या पूर्वसंध्येला वणी येथील बुद्ध विहारासमोर मानवंदनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिनांक 7 एप्रिलपासून विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्याचे सन्मानपत्र आणि प्रशस्तीपत्र वितरण मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले.
यावेळी मनोरंजनाचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम तसेच 12 एप्रिल रोजी महात्मा फुले जयंतीनिमित्त जावेद शेख यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. दिनांक 13 एप्रिल रोजी मानवंदनेचा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर बुद्धवंदना घेण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 13 फूट उंचीच्या पुतळ्याचे अनावरण करून मानवंदना देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी नागरिकांनी डीजेच्या तालावर ठेका धरला होता. दिनांक 14 एप्रिल रोजी बुद्ध विहारासमोर वणी शहरातील ग्रामस्थांच्या वतीने कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन ग्रामपंचायत सफाई कामगार यांच्या हस्ते करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेंचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यात नवोदय विद्यालय परीक्षेत चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झालेले संवेद गांगुर्डे, तनिष्क वसावे, हिमांशी मेतकर, परीस चव्हाण यांचा तसेच दिल्ली येथील नेहरू विद्यापीठातील रिसर्चसाठी फेलोशिप मिळालेल्या प्रतीक गांगुर्डे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच वणी शहरात सफाई कामगारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जयंती कमिटीच्या वतीने पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या चौकाला संविधान चौक नामकरण करून त्याचे उद्घाटन करण्यात आले. तसेच बस स्थानकासमोरील दुभाजकावर सुमारे 60 फूट उंचीचा ध्वजस्तंभ उभारून ध्वजारोहण करण्यात आले. संकल्प लॉन्सचे जगताप कुटुंबियांकडून अभ्यासिकेला विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी आवश्यक 25 पुस्तकांचा संच भेट देण्यात आला. यावेळी प्रशांत कड, प्रकाश कड, ॲडव्होकेट विलास निरगुडे, राहुल गांगुर्डे, उज्ज्वला धूम, जगन वाघ, अनिता बागुल, राकेश थोरात तसेच रविकुमार सोनवणे, भूषण देशमुख, गणेश देशमुख, अमोल देशमुख, रवी थोरात, राजेंद्र गोतरणे, प्रवीण दोशी, दिगंबर पाटोळे, भगवान पैठणे, विलास जगताप यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, NTV news Marathi, Wani, Nashik.